नमस्कार मित्रांनो, अभिजात भाषा म्हणजे काय? भारतातील किती भाषांचा यात समावेश आहे ते जाणून घ्या. नमस्कार मित्रांनो, केंद्र सरकारने मराठी, पाली, प्राकृत, आसामी आणि बंगाली या पाच भाषांना अभिजात भाषांचा दर्जा देण्याचा निर्णय घेतला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. अभिजात भाषा या भारताच्या प्राचीन संस्कृतीच्या राखणदार आहेत, असे मंत्रिमंडळाने म्हटले आहे. भारतातील किती अभिजात भाषा आहेत? तर भारतात यापूर्वी तामिळ, मल्याळम, संस्कृत, तेलुगू, कन्नड आणि ओडिया या भाषांना अभिजात भाषांचा दर्जा देण्यात आलेला होता. आता नव्याने मराठी, पाली, प्राकृत, आसामी आणि बंगाली या भाषांना हा दर्जा मिळाला आहे. केंद्र सरकारने बारा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी अभिजात भाषा हा भारतीय भाषांसाठीची नवी श्रेणी जाहीर केली. सर्वप्रथम तामिळ भाषेला हा दर्जा मिळाला. त्यानंतर साहित्य अकादमीच्या कार्यक्षेत्रात लँग्विस्टिक एक्सपर्ट कमिटी स्थापन करण्यात आली. पुढील काळात संस्कृत, तेलुगू, कन्नडा, मल्याळम आणि ओडिया या भाषांना हा दर्जा दिला. अभिजात भाषा कशी ठरते? तर भाषेचे प्राचीनत्व, या भाषेत प्राचीन साहित्य असले पाहिजे आणि पंधराशे ते दोन हजार वर्षांच्या कालावधीतील लिखित इतिहास असला पाहिजे. भाषेचा वारसा, भाषा बोलणाऱ्यांकडून या भाषेतील लक्षणीय अशा प्राचीन साहित्याचे जतन केले गेले असले पाहिजे. अस्सलपणा, या भाषेची स्वतंत्र आणि लक्षवेधी साहित्य परंपरा असली पाहिजे. आधुनिक भाषा आणि प्राचीन भाषेत फरक असला पाहिजे. अभिजात भाषा जाहीर केल्यानंतर काय फायदे होतात? तर आंतरराष्ट्रीय पुरस्कार, अभिजात भाष भारतीय भाषातील दोन अभ्यासकांना दरवर्षी आंतरराष्ट्रीय पुरस्कार दिला जातो. सेंटर ऑफ एक्सलन्स, अभिजात भाषांवरती संशोधन करण्यासाठी हे Centre of Excellence for Studies in Classical लँग्वेजेसची स्थापना केली जाते. अध्यासनांची स्थापना, अभिजात भाषांचा अभ्यास करण्यासाठी केंद्रीय विद्यापीठांमध्ये अध्यासनांची स्थापना होते. धन्यवाद.